महाराष्ट्रासह मध्य प्रदेश राज्याच्या सीमेवर जंगलात अनेक महिन्यांपासून गावठी हातभट्टीद्वारे दारू काढल्या जाते. अशात याच गावठी हातभट्टीवर मध्य प्रदेश महाराष्ट्र पोलिसांच्या संयुक्त विद्यमाने धडक कारवाई करण्यात आली. लाखो रुपये किमतीचे मोह सडवा जप्त करून रस्त्यावर फेकण्यात आला. या धडक कारवाईने मोर्शी तालुक्यात अवैध दारू विक्रेत्याचे धाबे दणाणले आहेत.
महाराष्ट्र व मध्य प्रदेश राज्याच्या सीमेवर असलेल्या घनदाट जंगलात मोठ्या प्रमाणात अवैध हातभट्टी सुरू करून दारू गाळली जाते. सालबर्डीसह झुनकारी परिसरात याच दारूचे मोठे हातभट्टी चालवली जाते. अशात आता महाराष्ट्र व मध्य प्रदेश पोलिसांनी संयुक्त ऑपरेशन मोहीम राबवून धडक कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. मोर्शी पोलिसांसह मध्य प्रदेश पोलिसांनी जंगलात असलेल्या नदीच्या काठावर दोन गावठी हातभट्टीचे ड्रम यासोबतच इतर पन्नास ड्रममध्ये असलेली दारूचा मोहा सडवा असा एकूण दहा लाख पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल नष्ट केलाय. ही धडक कारवाई अमरावती ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद, पोलीस उपअधीक्षक पंकज कुमावत यांच्या आदेशाने पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचाऱ्यांनी ही धडक कारवाई केली आहे.